मेरा भाई तू मेरी जान है.
हॅलो मित्रांनो.
हॅलो मित्रांनो.
आम्ही गार्डन मध्ये फिरायला आलोय.
आम्ही मुंबईला गार्डन मध्ये खेळायला आलो. हे माझा मोठा भाऊ बी आलाय, मी बी आलोय.
मग सगळ्यांनी लाईक अँड सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करा.
गार्डन.
चल जाऊ. माली मम्मा आली, माझी मम्मा.
हाय सर्वांना, हे बघा, गार्डन मध्ये आलो आहोत आम्ही फिरायला.
हे बघा मित्रांनो, मुंबईला आलोत आम्ही सर्व. एक नंबर गार्डन आहे, वातावरण खूप छान आहे. हे बघा अधिराज, हे बघा अधिराज, अधिराजची मम्मा. हे बघा, मुलं खेळत आहेत. हे अधिराजची आजी. आधी बोल रे.
चल आपण चल पाहूया.
आधी बोल. आधी बाळा.
म्हणा नाही का मित्रांनो, मी घसरगुंडी करायला बोल ना बेटा.
हे बघा, एक नंबर, एक नंबर वातावरण आहे, खूप सुंदर.
माझ्या मांडीवर बसशील? आपण दोघं जाऊ.
सर्वांचं Prem Reshma Official चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. मुंबईला फिरायला आलोत आम्ही. हे बघा नवी मुंबई, एक नंबर गार्डन आहे. गार्डनला फिरायला आलोत आम्ही.
खेळायला खेळायला खेळायला.
हाय मित्रांनो, आम्ही आज मुंबईला गार्डन मध्ये आलो आहोत. हे बघा अधिराज, अधिराजचा मोठा भैया, दोघं खेळायला गार्डन मध्ये.
सांग.
आधी इकडे बघ ना. सरळ.
तुम्ही
जा बघ जा अधिराजचा.
बदल कुठलं? चल त्याच्या जवळ चावत नाही ते. काय नाही. हाय कबूतर. चल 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 चल.
कबूतरला उडवतात.